शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते ॲडव्होकेट आशिष देशमुख यांचा सन्मान सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश लीगल सेल अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांची बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या सदस्यपदी अविरोध निवड झाल्याबद्दल खासदार तथा मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभामध्ये बारामती तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट एस एन जगताप, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट भगवानराव साळुंके, लीगल सेलचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास पडवळ, लीगल सेलचे पुणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण राणे व ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट सुभाष गायकवाड उपस्थित होते.